बैल देवा ना का छप्पन हजार मग.
बोल
जाऊ दे मग, नाही
रात ताण नको करू.
चल बोल फक्त.
छप्पन हजार मग बैल ठोका नको ठोक.
बाईचा सोडायला बैल बाईकी त्याला ठेवू नको असा.
बोल फक्त, काय कोणी नाही बोल.
फक्त आहे बैठक या मिनिटाले आधी, या मिनिटात बैठक शे दादा आधी.
हा
फक्त आधी कल मोकावी जाईल गेले ना आधी.
मित्रांनो बैलाचे बैलाचे मोक्के.
हप, हप.
आट्या काय होई आईस बियाणाचे?
हा
अरे तुला मुकरदमची बोलणं होई का म्हणा, आईस बियाणाचे असं नाचा बैल जाय.
बैल बाईकी चालत ठेवू नको. ए, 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 हप, हप, ए. काडी लावायचं नाही त्यांना, काडी आवता फाटाला बाया पोरांची गॅरंटी आहे त्यांची. कोणी वासरू भेटणार असं
बोल बस, बोल तू फक्त, तू बोल.
फक्त हो म्हणा.
अठ्ठावन्न देत नाही मोकाय बोल फक्त. बस ठीक आहे ना, साठ हजार रुपये ना. हा दर आहे नोट.
चला आता बस.
पाच हजार कमी नाही.
नमस्कार मित्रांनो, खानदेशी farmer या युट्यूब चॅनल तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आजचा नजारा बघा, एक नंबर नजारा आहे. असं वाटतं की आजच पोळा आहे, एवढे भारी पद्धतीने बैल वगैरे सजवले तुम्हाला दिसतं माझ्या मागे. तर आजचा एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा हा मित्रांनो पोळ्याचा बाजार असणार आहे. पोळा दोन तारखेचा सोमवारी पोळा असणार आहे. तर मित्रांनो, खरेदीसाठी देखील शेतकरी आलेले आहेत आणि आजच्या बाजारात शेतकऱ्यांचे बैल थोडे कमी बघायला भेटतील. आपण जरी शेतकऱ्यांच्या पट्ट्यामध्ये असलो पण तरीही शेतकऱ्यांचे बैल तुम्हाला कमी बघायला भेटतील, कारण की शेतकऱ्यांचे जे बैल विक्रीसाठी पोळ्यानंतरच्या पुढ पुढच्या आठवड्यामध्ये येतील, कारण की पोळ्या पूजण्यासाठी लोकांनी बैल घरी ठेवलेले आहेत. पण आता व्यापाऱ्यांचे बैल ते देखील तुम्हाला दाखवतो. असले एखादे शेतकरी तर ते पण तुम्हाला दाखवतो. तर चला मग, आता उभे तिकडे दादा, त्यांची पण जोड बघायला भेटते. दादा कुठले तुम्ही?
आम्ही मसाज लोहारा मसाज.
लोहारा मसाज. दाताला किती वासरं?
दोन दात आदात.
दोन दात आदात. चालतंय गाड्याला?
पक्के का चालू.
बाकी शेतीला चालतंय.
हा, गरीब एकदम.
गरीब आहेत का? गरीब. काय किंमत सांगितली?
त्यांचे पंच्याण्णव सांगतो.
पंच्याण्णव सांगता. लागली बाजारात का मागणी?
हा, मागणी चालू आहे पंच्याहत्तर त्र्याहत्तर.
पंच्याहत्तरची मागताय. काय अपेक्षा आहे आपली?
आपली अपेक्षा आहे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. आपण व्यापारी का?
हा, चार आणले.
किती बैल आणले? हे पण आपले का? काय सांगितलं यांच्यावाले?
यांचे यांचे एकाहत्तर.
हां, एकाहत्तर. दाताला पूर्ण काय?
हा, पूर्ण.
अच्छा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्तर त्र्याऐंशी नव्याण्णव त्र्याऐंशी अठ्ठावीस.
सत्तर त्र्याऐंशी नव्याण्णव त्र्याऐंशी अठ्ठावीस. तुमचं नाव?
अरुण राठोड.
अरुण राठोड. तर चला मग अजून बाजार वगैरे दाखवतो. इकडं शुभम भाऊ वरखेडीचे व्यापारी, त्यांच्याकडे देखील मस्त जोडी आहे. आता त्यांच्याकडे चाललो आपण. तर चला मग भाऊ, जोड त्याला एक नंबर आणली, लांबून दिसत जोड एकदम. वा वा वा, एक नंबर. काय किंमत भाऊ?
सांगायला एक पस्तीस आहे.
सांगायला एक पस्तीस. लागली काय मागणी?
हा मागताय एक्क्याण्णवला मागली.
कितीपर्यंत? एक्क्याण्णव मागितली. काय अपेक्षा आहे मग आपली?
काय आले देऊन टाकू.
अच्छा, लाखाल शेंडी किंमत नाही.
हो, बैल बी दादा.
बैल एक नंबर आहे. नाही, बैलाला ना डायरेक्ट टायर गाडीचं माप आहे.
हो,
गरीब आहे का पण?
एकदम गरीब आहे.
एकदम गरीब आहे का?
मार्के पाशी सगळी गॅरंटी पाहिजे.
अच्छा, किती आणले भाऊ आज?
बैल आणले दादा बावीस.
बावीस आणले का? अच्छा, आता मग एवढे बावीस बैल कुठे?
हे आपले
हे आपले आहे का? मित्रांनो, संपूर्ण दावण त्यांचीवाली. तर भाऊ, मोबाईल नंबर सांगून द्या.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौदा अठ्ठावन्न पासष्ट.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौदा अठ्ठावन्न पासष्ट. शुभम देशमुख का?
सागर देशमुख.
सागर देशमुख. मित्रांनो, आज पोळ्यानिमित्त कालू शेठ यांनी देखील चाळीसगावमध्ये एंट्री केलेली आहे. तर इकडे कालू शेठ त्यांच्याकडे देखील दा- जोड आहे आणि हीच त्यांची जोड आहे. तर जोड बघा, एक नंबर आहे. भाऊ, घ्या तुला पुढे घे ना, अशी नाही इकडे घे. हे बघा मित्रांनो जोड, बच्चे बघा, शिंगडी बघा, एक नंबर. कालू शेठ म्हटलं विशेष कदम. मस्त जोडी आणत असं मित्रांनो देखील. आता मावडीमध्ये त्यांनी दिसतं इथं पण खिल्लारमध्ये आणली त्यांनी जोड. कितने बैल आज?
सात बैल लायले.
सात. सब खिल्लार है क्या?
नहीं, दो मालू है.
दो माली भी लाए क्या? ओके, ठीक है. मित्रांनो,
चार दात, चार दात, सहा दात.
चार दस सात क्या ऑफर है?
एक लाख दस हजार.
एक लाख दस, बस <laughs> एक लाख दस. मित्रांनो, एक लाख दस ऑफर आहे, बाकी सौदे पे हो जाएगा कमी. तर मग हे बघा, चला माझा कालू शेटकडे जाऊ. बाबा राम राम.
मंगळवारी आलो होतो ना आपल्या युट्यूबला.
आला होता ना? हो. शेठ नमस्कार. आज चालीस गांव में एंट्री कर दी.
हाँ, आज आगे चलो जो
हाँ, वही तो.
धूम धूम क्या पोले का बाजार है.
बरोबर बरोबर. नहीं, जोड़ी एक नंबर लाए बराबर. इसकी क्या बोल रहे?
इनकी एक पाँच.
एक पाँच के इनकी. दांत में छह कर दाते कर दाते. कितने लाए थे आज?
सात बैल लाए थे, वो दो सफेद शेरे है.
दो सौ शेरे क्या? अच्छा, शेरे के क्या बोल रहे उनका?
शेरे के एक तीस.
एक लाख तीस क्या? चलो दिखा क्या आता मैं. मित्रांनो, शेऱ्यांचं एक लाख तीस आहे. हे मापच आहे, जाड माप आहे मस्त. तर मित्रांनो, हे बच्चे बघा.
अरे राहू दे रे, मुलगी मालकी राहू देणार रे. नाही, मुलगी मालकी राहू देणार आणि चालू मुलगी राहू देणार, तू काही कापायला दिली का?
द्यायला आले का घ्यायला आले हो? हां,
पासष्टला घेतली आम्ही.
तुम्ही घेतली? अरे वा वा.
आणि पिंपळा बसवंची आहे आम्ही.
मी ते म्हणालो शेतकरी एवढी भारी जोडी विकाल कस का पोळ्याच्या पुढे काढताय म्हटलं, तर घेतली तुम्ही पासष्टला. मस्त घेतली. कोणाकडे घेतली?
आसम शेठ. आसम शेठ.
हसन शेठ लोहारी. वा वा. नाही, हसन शेठ मस्त व्यापारी देऊन देतात ते. पासष्टला दिले मित्रांनो जोड. कुठलं गाव तुमचं?
पिंपळगाव बस पाचरे म्हणे.
अच्छा, चॅनल बघून आले बुवा असं व्हिडिओ पाहून.
तुमचा व्हिडिओ पाहूनच आलो ना.
अच्छा, चालतं, ठीक आहे.
एकच गोरा आहे ना चाळीसला, म्हणजे हा हा चाळीसला मागे.
आणि गोरा नाव का तुमचं? नाव?
आत्माराम रामचंद्र वाटपाडे.
आत्माराम रामचंद्र वाटपाडे.
वाटपाडे.
भाऊ वासर आणले का आज?
हा, आज सहा सात वाजता होतो, गेले तीन वाजता गेले.
किती? तीन गेले, ते दोन राहिले का?
हा, दुधाचे बच्चे.
दोन बच्चे घ्या, थोडं पुढे घ्या. मित्रांनो बच्चे बघा, एक नंबर शिक्का जोडे घ्यायचे आणि वाघाचं काम आहे, फक्त शिक्का लावला त्यांनी. लांब आहे बैल आहेत, मस्त बघा. भाऊ काय किंमत आहे
सांगा ना एक्क्याण्णव.
सांगा ना. एक्क्याण्णव द्या घ्या ना, एकाहत्तर फायनल.
हा, देवाना एकाहत्तर फायनल.
मोबाईल नंबर
नव्याण्णव साठ पंच्याहत्तर नव्याण्णव नव्याण्णव त्रेचाळीस.
नव्याण्णव साठ पंच्याहत्तर नव्याण्णव त्रेचाळीस. काय नाव भाऊ?
बावीस चौधरी, देवळी.
बावीस चौधरी. गाव देवडी. मित्रांनो पोळा निमित्तचा बाजार खूप भारी भरलेला आहे. अं, इकडे गौतम भाऊ कुठे आहेत? शिक्का बघा, एक शिक्का आहे. काय म्हटले भाऊ?
बोला ना, बोला भाऊ.
काय म्हटले?
एक चाळीस सांगायचे.
याच्याकडे सांगायचे. दाताला सहा सहा, कामाची बोली सगळी,
हो हो, गा गाडी वक्कल.
गाडी वकर
हो,
मारक्या बच्चा उसपट्या सगळी जर काय लागली का मागणी?
समधी गॅरंटी राहील. लागू मागू राहिले नव्वदला, नव्वद पंच्याण्णवला मागू राहिले.
हो, नव्वद लागा. काय अपेक्षा आपली?
एकदा
एकदा घ्या ना थोडं पुढे घ्या.
या अशी पुढे घे दमा दमा.
<laughs> हे बघा मित्रांनो जोड
फक्त देऊन टाका द्यायचे.
द्यायची आज पोळ्यानिमित्त द्या शेतकऱ्याला चांगले वापर.
तुमचं ऐकू द्या, तुमचं ऐकू द्या, द्यायचे. बोला बरं, चला बोला बरं.
गौतम भाऊ मोबाईल नंबर सांगा.
सत्तर अठ्ठावीस पंचावन्न सतरा एक्क्याऐंशी अठ्ठावीस पंचावन्न सतरा पंचावन्न सतरा एक्क्याऐंशी.
सत्तर अठ्ठावीस पंचावन्न सतरा एक्क्याऐंशी. गौतम जाधव करू का रवी जाधव?
रवी जाधव.
मित्रांनो मी शेतकऱ्यांच्या पट्ट्यामध्ये पण विशेष असा आहे की शेतकऱ्यांचे बैल खूप कमी विक्रीसाठी, म्हणजे नाहीच आहेत, सगळे व्यापाऱ्यांनी बैल आणलेले विक्रीसाठी. शेतकरी पोळा पुजल्याशिवाय बैल आणणार नाही. पुढच्या आठवड्याला बाजारात शेतकऱ्यांचे बैल मावणार नाही. थोडं घ्या ना पुढं भाऊ. बच्चे बघा, एक नंबर बच्चे आहेत. भाऊ शेतकरी का व्यापारी?
व्यापार दादा.
व्यापारी का? किती बैल आणले?
बैल चार आहे.
चार आहे का? काय सांगता बैलांचं?
बैल एक पस्तीस.
एक पस्तीस. दाताला चार चार का सहा सहा?
दोन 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 दात चार दात.
दोन दात चार दाते. ओके, दोन कोणता आहे का?
हा दोन आहे, हा चार.
हा चार आहे. ओके चालेल, ठीक आहे मित्रांनो. दाखवा गाडी वगैरे क्लिअर.
गाडी वगैरे क्लिअर बोली.
मित्रांनो दोन दात चार दात.
ऑफर काय म्हणले? एक एक लाख पस्तीस हजार.
एक लाख पस्तीस हजार.
काय लागली का बाजारात मागणी?
नव्वदला पंच्याण्णवला लाखाला मागता.
लाखापर्यंत मागू राहिले. ओके, मग आपली फायनल अपेक्षा काय?
फायनल एक पंधरा.
एक पंधरा. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट बहात्तर सत्तावीस साठ साठ.
सत्त्याण्णव पासष्ट बहात्तर सत्तावीस साठ. तुमचं नाव?
मंगेश साळुंके.
मंगेश साळुंके. गाव?
बाजार सांगू.
बादर सांगवी, खुलताबाद तालुका, संभाजीनगर जिल्हा.
बाजार सांगू, खुलताबाद तालुका, संभाजीनगर जिल्हा.
चालतं. मित्रांनो, ऊसतोडीची खरेदी चालू झालेली आहे, तर त्या अनुषंगाने तर देखील दोन जोड्या खरेदी केलेल्या मुकदमाने. तर दादा तुम्ही कुठले?
चितेगाव, चाळीसगाव.
चितेगाव, तालुका चाळीसगाव तालुका. आता तुम्ही काय भावान जोड्या घेतल्या या?
एक जोड सत्तर हजारात.
एक जोड सत्तर हजारात, दोघी जोडी सत्तर सत्तरच्या भावान दोघी जोड्या घेतल्या. एक चाळीसच्या दोघी जोड्या घेतल्या. मित्रांनो, एक लाख चाळीस हजार दोघी जोड्या. कुठले तुम्ही? चितेगावचे. तुमचं नाव?
विनोद रामदास मोरे.
विनोद रामदास मोरे. आपण मुकरदम का? चालतं, ठीक आहे. कुठल्या कार्यक्रम असं आपल्या गाड्या?
नाथ मस्को, नाथ मस्कोबा.
हां, नाथ मस्को. इकडे या, शंभर रुपये द्या, द्या शंभर रुपये द्या पटक्यात, द्या शंभर रुपये द्या पटक्यात.
या ना मग.
युट्यूबला शंभर मागतो, द्या पटक्यात शंभर द्या. नाही बिना व्यवहारचे शंभर द्या. हिसारची नोट इकडेच द्या लगेच. आम्ही द्याल बाय असं आहे. चालेल, ठीक आहे. देणार व्यापारी तुम्ही का?
हो हो.
अं, किती जोड्यात आपल्याकडे आज?
आज अ, तीन जोड्या होत्या.
तीन जोड्यात आहे का? ठीक आहे, विकल्या.
तिघं विकले.
अच्छा, आता तुम्ही कुठल्या बाजारात भेटशाल नंतर ऊसतोडीवाल्यांना? आपल्या कुठले कुठले बाजार करता?
लासूर स्टेशन.
लासूर स्टेशन. तुमचा मेन बाजार कुठला आहे?
लासूर स्टेशन.
लासूर. तुम्ही कुठले?
आम्ही वैजापूर.
वैजापूरचे का? मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी झिरो सात सत्तावीस सत्तावीस अडुसष्ट.
ऐंशी झिरो सात सत्तावीस सत्तावीस अडुसष्ट. तुमचं नाव?
मच्छिंद्र जाधव.
मच्छिंद्र जाधव. इधर आओ तुम. इतनी जोडी एक नंबर है, आप काय घूम रहे हो? मित्रांनो, जोडी बघा एक नंबर. पिंपरखेडचे अलीम शेठ, बुलेट बैलाचे मालक, सोन्या बैलाचे मालक. वस्तू आणली अलीम शेठ. गरीब आहे का?
गरीब है, एकदम गरीब है, करदाते दोघी.
करदात है क्या? सिंगड़ी पकड़ी बहुत अच्छी है छोटी में एकदम, नहीं तो करदात में बहुत हो जाती खिल्लार की सिंगड़ी. मित्रांनो, वस्तू आहे मस्त ना, करदात आहे. बघा, सहा दात सारखं वाटतं पण करदात आहे. काय किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
बस.
बहुत नजदीक दिखा दिया फिर.
हाँ, पोले का बाजार है.
बोले का बाजार आहे. मित्रांनो, पंच्याऐंशी.
ऐंशी ऐंशी हजार म्हणजे की का?
हे बघ, पंच्याऐंशी सांगितले. अजून समोर या, समोर आला कमी होईल.
काला काला
कुछ मांगे क्या?
मंगरे सत्तर बहत्तर पंच्याहत्तर.
क्या फिर आपने आखिरी?
अस्सी अस्सी.
अस्सी. और कितने?
ये दो ही छोटे.
ये दो छोटे है क्या? क्या बोल रहे हो उनका?
इनके पासठ बोलने के और पचपन लेने के.
पचपन लेने के. दो शब्द व्यवहार. मोबाईल नंबर बोलतो सेठ.
पंच्याण्णव अठरा अठ्ठावन्न अडुसष्ट चौऱ्याऐंशी.
पंच्याण्णव अठरा अठ्ठावन्न अडुसष्ट चौऱ्याऐंशी. अलीम शेठ. मित्रांनो, तुम्ही गर्दी पाहू शकता बाजारामध्ये. गर्दीसोबत बैलही खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत.
घेणारे भरपूर आहे. पोळ्याचा बाजार आहे. तर चला दाखवतो बैल वगैरे. इकडे दिसू राहिले अजून मोठे मोठे बैल. मी तुम्हाला आजचा जो व्हिडिओ ना खास म्हणजे जी पोळ्यासाठी लागतील ना देखणे बैल त्यांचे व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय. बाकी जुपणीचं वगैरे काय छोटे बैल नाही दाखवते. भाऊ शेतकरी का व्यापारी?
आपला बजेट शेतकरी आहे दादा.
शेतकरी.
हां, मग पहिले गरबी एकचे ना हो.
मग पोयां पहिले बैल काढले ना तुम्ही? गरबी एकशे पोया तर पूजेला जात.
मग
चालेल, काही ठीक हरकत नाही. चला, काय किंमत?
एकतीस
एकतीस. कामाची बोली सगळी मारक्या बाशा हौसपट्या सगळं बांधलेलं.
सगळी. हा सगळं.
दोन दिवस झोपून पैसे.
हां हां, चालन.
पण ओळख असली तरच हा, अनोळखी माणसाला द्यायचं नाही. हा हां, चॅनलवर कोणी तुम्हाला फोन केला आणि मी माझं ओळख सांगितली तर द्यायचं नाही.
नाही नाही, चालन चालन.
हो. काही लागली बाजारात मागणी?
हा मग ऐंशीपर्यंत.
कितीपर्यंत? ऐंशी. काय अपेक्षा आहे आपली मग?
आपलं नव्वद.
नव्वदपर्यंत का? मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा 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 चौऱ्याहत्तर तेरा.
अठ्ठ्याऐंशी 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 अकरा चौऱ्याहत्तर तेरा. तुमचं नाव?
शिवाजी जाने पौर.
शिवाजी जानेगाव करमुड पौर. शिवाजी जाने करमुड पौराचे मित्रांनो, शेतकरी आहे. मस्त ब कलर विलर करून. तर मित्रांनो बाजार तर तुम्ही पाहिला, शेतकऱ्यांच्याच पट्ट्यामध्ये फिरतोय मी केव्हापासून. फक्त तुम्हाला जे चांगले चांगले बैल आहे ना ते दाखवतोय, भारी क्वालिटीचे. आणि ते खास करून व्यापाऱ्यांकडे बघायला भेटत आहे, शेतकऱ्यांचा मालच नाही आहे. एक दोन आले आले, काही असतील जे व्यापारी राहून शेतकरी सांगता तसे देखील तुम्हाला बघायला भेटतील. लगेच लक्ष देऊन जाते लोक पण. आता इथं मस्तीच राहील काळी जोडी. दाताला किती? चार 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 चार. मित्रांनो हे बघा, हे पण चांगलं आहे. दाताला चार चार आहे.
चार चार दाती दादा, चार चार.
चालू करू बघू मागच्याला. मित्रांनो चार चार दाती.
हा, चार चार.
काय किंमत करता
सांगायला काय बाबा, सांगायला यांचे नव्वद आहे, त्यांचे सांगायला सत्तर आहे.
यांची? सांगायला सत्तर. चार चार कोणते येते का?
गिऱ्हाईक जर आलं ना, हे चार चार आहे, चार सहा आहे.
आणि इकडची खिल्लार चार सहा.
हा
यांचे काय म्हणजे तुम्ही सत्तर.
हा सत्तर आहे. गिऱ्हाईक जर आलं ना कमी जादा करून देऊन टाकू, देऊन टाकू पासष्ट हजार रुपयाला.
कितीपर्यंत सोडशाल तरी?
गिऱ्हाईकाला पाच हजार रुपये मुफात.
पासष्ट देऊन टाक. अच्छा, इकडे ये यांचे काय सांगता?
त्यांचे नव्वद आहे,
हां, आणि द्यायची
ऐंशी देऊन टाकू.
ऐंशी देऊन टाकशाल. कुठलं गाव भाऊ?
लातूर स्टेशन.
हाऊस रोटेशनचे व्यापारी.
हा, या पण एक्क्याण्णव बहात्तर शहाण्णव सत्तेचाळीस बावीस.
मोबाईल नंबर एक्क्याण्णव बहात्तर शहाण्णव सत्तेचाळीस बावीस. तुमचं नाव?
लक्ष्मण शाखनाथ जाधव.
लक्ष्मण शेखनाथ जाधव.
शाखनाथ जाधव.
चला इकडे पण दिसते एक जोडी, दैवत शेतकऱ्याची जोडी आहे. तुम्ही व्यापारी आहे. भाऊ नमस्कार, पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. किती आणलेत?
आज दहा बैल होते,
दहा बैल होते. किती?
तीन राहिले.
तीनच राहिले. बाजार जोरात आहे असं.
संध्याकाळी यायला पाहिजे लगेच.
संध्याकाळी दुपारी किती जाते?
म्हणून पोयाचा बाजार आहे आजचा.
अच्छा, घ्या थोडं पाच हजार कमी नाही.
पाच हजार कमी नाही.
मित्रांनो दहा बैल होते का?
हो, दहा होते, दहा.
दहा मध्ये तीन राहिल्या. काय ऑफर हिशोबाने?
सात तिकडे गेले, तीन बाकी, हा एक बाकी नाही, दोन बाकी.
काय ऑफर आहे?
यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये.
सांगायला पंच्याऐंशी.
पाच हजार कमी नाही.
द्या घ्यायचे
काय घ्यायचे मागताय त्यांना सत्तर बहात्तर ला.
पंच्याहत्तर होऊन जाईल.
हा
इकडे याचं काय सांगता?
त्याचे सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये.
टायरचं माप आहे पुरा.
हा
हो, टायरचा माप आहे.
टायरचं माप आहे मित्रांनो, मापले टायरचं आहे बघा.
अरे साडे आठ टन आला हो बायशी आठे बाईच्या सोडायला बैसले पाहिजे तर घेऊन जातो. हा
हा, नाही आता ताकद नाही द्या काही दिली, फक्त अंगण पाणी द्या काय ना.
काय भाव
हा
भाऊ मोबाईल नंबर
दैवत दैवत
हो, नव्वद अकरा त्रेचाळीस एकोणसत्तर सतरा.
नव्वद अकरा त्रेचाळीस एकोणसत्तर सतरा. नाव सांगा.
गणेश वाघ.
गणेश वाघ. दैवत.
दैवत. त्या दोन चित्र बाई पोरांची गॅरंटी आहे त्यांची.
ते दिले का तिकडचे? तेवढं दिले ते.
ते एक्क्याण्णव ला
बाई पोराची बाई पोराची गॅरंटी आहे त्याची.
हा काय म्हणले याचे?
त्याचे सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये.
अच्छा,
द्यायचे
तुमच्याकडं
द्यायचे तुमच्याकडं.
मागितलं ना आम्ही
तुमच्याकडं तुम्ही सांगा ना, आम्ही ऐकायचं. हा मागा
केवढ्याला मागितलं?
पंचावन्न हजार.
पंचावन्नला मागितलं.
पंचावन्न आणि अठ्ठावन्नचा सकाळीचा इकला असता तो, एवढं तैमनी थांबला असता तो.
द्या मग अठ्ठावन्नला. सकाळी देण्यापेक्षा आता द्या अठ्ठावन्नला.
ऐका ना, त्याला जोडलो ना पेन एखादा असा साठ हजार त्याला जोडलो आपण साठ पासष्टचा असाच भेटला पाहिजे फक्त.
द्या द्या अठ्ठावन्नला द्या.
असं नर पाहिजे नर असा.
बाबा तुम्हाला शेतकरी आहे आम्ही रे ऊस तोडायला जरा नु बाबा गाव शिवना मान शेत.
अरे हा ना दादा
बाजूला हो.
बोलाव का सांगा ना त्याचा.
सांगत ना पंच्याहत्तर हजार रुपये.
हा मागा काही राग नाही, मागा मागायचं काही राग नाही. बाजार आहे, बाजार राग नाही धरायचं.
बाबा व्यवहार चालू.
बर कुठे चालतंय तुम्हाला? तुमची नजर कुठे चालती? इट नीट बैल नाही वत, इट नीट आणि बैल वत.
बाबा आम्ही हात घालून नाही व्यवहार करू इकडे घे.
हा म्हटलं
डायरेक्ट मोकळा बैल देवा ना का छप्पन हजार मग.
बोल चल, बोल फक्त,
अरे आठ नको करू बाईच्या सोडायला बैल पाहिजे त्याला ठेवू नको असा.
छप्पन हजार मग बैल ठोका नको ठोक.
बोल फक्त, काय कोणी नोट नाही, बोल.
कोणते आहे बैठक या मिनिट आले आधी, या मिनिटात बैठक दादा आधी
हा भाऊ
मग दाते काल मोका जायचे त्याला आधी.
मित्रांनो बैलाचे बैलाचे मोक्की.
हप हप हा
आट्या काय होई आईस बियाणा दे. अरे तुला मुकरदमची बोलणं होई का म्हणा, आईस बियाणा दे, असा नासा बैल जाय.
बैल पाहिजे त्याला ते ठेवू नको. हे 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 हे. काडी लावायचं नाही त्यांना, काडी आवता फाटाला बाया पोरांची गॅरंटी आहे त्यांची. कोणी वासरू भेटणार असं
बोल बस, बोल तू फक्त, तू बोल.
फक्त हो म्हणा.
अठ्ठावन्न देत नाही, मोकाय बोल फक्त. बस ठीक ना, साठ हजार रुपये ना. हा दर आहे नोट
चला आता बस
पाच हजार कमी नाही.
अठ्ठावन्न आणि पंचावन्न सकाळी नाही इकिन कर जातो त्याले.
असं नर नाही भेटत इथलं दादा. हाय या दिला त्या एक्क्याण्णव हजारले गाडीला बांधे. चांगला माल आहे ना, चांगला द्यावा ना, खराबी करा नाही इज्जत निघाला बाजारेस मा
सकाळी ना दी टाकतो त्याला तवाच ना, तेवढी किंमत ना सकाळी देतो तू, सकाळी ना माग राहणार.
भेटा नाही असा माल.
दोन्ही साईड जुपानं,
हा, ये ना ते ये ना ते ये ना थोडा
दोन्ही साईड जुपानं दिले, कोणती बी साईड.
मनावर चढी जाईल रे भाऊ. काय मागणं हो?
का? देऊन दिले?
हा, दिले दिले.
कसे दिले
ते पंचावन्न म्हणते, मी एकसठ म्हणतो.
ते आता ते पंचावन्न म्हणते, एकसठ हजार सांगितले.
मग? कस काय दिले?
जाऊ दे आता, तो तापा मारू आला ना, म्हातारा म्हातारा आहे ना आमचा.
आता ते बांधून घेतले पाहिजे म्हणून. त्या इकडे
पंचावन्न मध्ये बांधून घेतले असं?
हे शेतकरी माणूस आहे ना.
कोणी घेतले? घेणारे कोणी?
हे पोरानं घेतले.
तुम्ही कुठले बाबा?
हातगाव.
हातगाव आणणारी. कसे घेतले आता?
पंचावन्नशे.
पंचावन्नचे घेतले. ओके मित्रांनो, पंचावन्नला.
त्या एकसठ सांगितले, साठ सांगितले त्यांना, पण ते म्हणताय का नाही पंचावन्नलाच द्या राहील तेवढे.
अच्छा, नाही बैल नवे बैल आहे, मस्त नवे.
नवे गोरे आहे, गावरान गोरे आहे, चांगले गोरे आहे. मी म्हणलं घ्या भाऊ एवढे गोरे दोन.
वा वा,
आज एक बाजार आहे लागला, पोळ्याचा बाजार आहे, बोनी करायची.
पोळ्याचा बाजार आहे चांगला.
हा, असं.
चला, खुश शेतकरी खुश झाला. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट डबल अडुसष्ट तेरा.
पंच्याण्णव एकसष्ट डबल अडुसष्ट तेरा. रईस शेख, लासूर व्यापारी.
हा, रईस शेख. आणि यांचं बी घ्या शकील भाई.
नाही नाही, राहू द्या.
हो चालतंय. इनको पहचानता मैं.